लाडकी बहिणींनो, लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर लाडकी बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि याच अंतर्गत जे काही पात्र असतील या योजनेअंतर्गत ज्यांची KYC ही झालेली असेल त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि याच अंतर्गत ज्यांचं KYC झालेलं असेल, ज्यांचं DBTच्या माध्यमातून पैसे हे खात्यामध्ये ट्रान्सफर होतात त्यांना याचा लाभ मिळणार आहे. ज्यांची KYC झाली नसेल त्यांना कदाचित हप्ता पडणार नाही आहे. तर या अंतर्गत ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही तुमचा जो काही अकाउंट असेल तो चेक करू शकता की तुम्हाला हप्ता हा जमा झालेला आहे किंवा नाही, तर तुम्ही तो चेक करू शकता. जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या अंतर्गत जो काही थंबनेल आहे त्याच्यावरती स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही पाहत असाल की जो काही ट्रान्झॅक्शन झालेला आहे म्हणजे 1500 रुपये जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही बातमी आहे ती नक्की आपल्या मित्रांना किंवा लाडकी बहिणींना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती किंवा महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल की Ladki Bahin योजनेचा जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली एक महत्त्वाची माहिती त्यांना मिळेल. तर आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.